या ठिकाणी करण्यात आले.
नवभारताचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे घटना मुख्य शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं समस्त लातूरकरांच्या वतीनं सामूहिक महाबुद्ध वंदना अभिवादन समितीच्या वतीनं आज बाबासाहेबांना सामूहिक रूपानं आपण या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे महाबुद्ध वंदनेच्या माध्यमातून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील तमाम बहुजनांचे उद्धारकर्ते आहेत. हा देश संपूर्ण बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये अखंड स्वरूपामध्ये चालत आहे. आज देशातला प्रत्येक नागरिक म्हणजे राजापासून ते रंकापर्यंत, सामान्य माणसापासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत सर्वांना जो काही प्रोटोकॉल आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांची देण या देशाला मोठी देणगी म्हणजे संविधान आहे. आणि म्हणून अशा या संविधान निर्मात्याच्या महापरिनिर्वाण दिनाला समस्त महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगभरामध्ये महापरिनिर्वाण दिन साजरा होत असतो. तेव्हा लातूरच्या वतीनं सुद्धा एकत्रित येऊन ऐतिहासिक रूपामध्ये या ठिकाणी महाबुद्ध वंदना अभिवादन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं लातूरकर सर्व या ठिकाणी उपस्थित होते. या निमित्तानं 22 प्रतिज्ञा, संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन आणि राष्ट्रगीतानं समापन या महाबुद्ध वंदनेचं झालेलं आहे. आमचा भिक्खू संघ, भंते बुद्धशील, भिक्खुनी मेत्ताजी, भंते बोधिराज आणि सर्व समाजातील सर्व उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनपूर्वक अभिवादन करण्यात आले.
या कार्यक्रमात
आजचा कार्यक्रम आहे तो अत्यंत नम्रपणे बाबासाहेबांना अभिवादन करण्याचाच आहे, ज्यामध्ये कुठलाही राजकीय किंवा कुठल्याही पद्धतीनं संघटनात्मक असा काहीच नाही. समाजातले सगळे लहान थोर एकत्रित येणे, एकत्रित येऊन एक संघ राहणे हाच सामूहिक महाबुद्ध वंदनेचा एकंदरीत समाजाला संदेश आहे.
आज विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त काष्टाईत शिक्षक संघटनेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी अनेक इच्छुक रक्तदाते उत्स्फूर्तपणे रक्तदान करत आहेत. खरं तर बाबासाहेबांना काष्टाईत शिक्षक संघटनेच्या वतीनं ही एक आगळी वेगळी श्रद्धांजली वाहण्याचं योग आमच्या संघटनेला लाभला. आम्ही पण समाजाचं काहीतरी देणे आहोत या उद्देशाने काष्टाईत शिक्षक संघटना अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. त्यापैकीच आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये अनेक रक्तदान पेढ्यामध्ये रक्ताचा तुटवडा असल्यामुळं आमची बांधिलकी समजून रक्तदात्यांना, गरजूंना जीवदान मिळावं या उद्देशानं आणि बाबासाहेबांना या ठिकाणी आदरांजली वाहण्याच्या उद्देशानं या भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ज्यांना स्वइच्छेने रक्तदान करायचं आहे त्यांनी तिथे संपर्क साधायचा.
त्यासोबतच सर्व बांधवांना परत एकदा कळकळीची विनंती आहे. येत्या 25 महाविहार सातकर्णी नगर येथे सातव्या अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषदेचा परिषद त्या दिवशी 25 डिसेंबर रोजी होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की 25 डिसेंबर रोजी सकाळी ठीक 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून एक धम्म मिरवणूक निघणार आहे.
विजय असो.